श्रीपादवल्लभ नरहरि अवधूत दत्ता दिगंबरा.
श्रीपादवल्लभ नरहरि अवधूत दत्ता दिगंबरा.
नरहरि स्वामी सद्गुरु स्वामी स्वामी समर्था दिगंबरा.
नरहरि स्वामी सद्गुरु स्वामी स्वामी समर्था दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा.
अवधूत दत्ता त्रिगुणी दत्ता गुरुदेव दत्ता दिगंबरा.
आमचे बाबा यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली या मंदिराची स्थापना केली. या ज्या पादुका उजव्या हाताला ज्या चांदीच्या पादुका आहेत तर त्या आमच्या घरी पूजेत देवघरात असायच्या आणि रोजच्या रोज त्यांची पूजा हे सगळं अभिषेक सुरू असायचा. बाबांना महाराजांनी स्वप्न दृष्टांतात दिलेल्या आदेशाप्रमाणे या घरातील पूजेच्या पादुका बाबांनी पाचवली गावात आणून या इथे त्यांची स्थापना केली. त्यावेळेला पाचवली गाव कुठे आहे हे सुद्धा माहिती नव्हतं. आम्ही सगळे मुंबईतनं निघालो होतो. आम्ही सगळे भावंड, आई, आजी, आत्या असे सगळे गाडीतनं बसलो आणि आलो. आणि आज जिथे या कॉर्नरवरती टर्न घेतला तर तिथून त्या टर्नवरती त्या आम्हाला गाडीवाल्याने सोडलं आणि त्याच्या पुढचा हा आता इथेपर्यंत हा चांगला डांबरी रस्ता आहे. त्या काळामध्ये दगड धोंड्यांचा, ज्याला कोकणामध्ये कातळ असं म्हणतात किंवा काट्या कुट्यांचा असा हा रस्ता होता. आणि हे गाव कुठे आहे हेही माहिती नसताना केवळ महाराजांच्या आदेशावरती बाबा त्या पादुकांना घेऊन इथे आले. इथे तर त्यावेळेला काही मंदिर नव्हतं. इथे बाजूलाच एक बांद्रे म्हणून गृहस्थ राहतात, याच गावातले रहिवासी आहेत, तर त्यांच्या घरी या पादुका ठेवल्या गेल्या आणि ते सुद्धा बाहेर घराच्या बाहेर पडवी ज्याला म्हणतात त्या पडवीमध्ये एक लाकडी खुर्ची होती आणि त्या लाकडी खुर्चीमध्ये या या पादुकांची तेव्हा तिथे स्थापना झाली. मग या गावातली त्यावेळीची परिस्थिती त्यावेळची जी परिस्थिती होती, इथे काही कोणी पुजारी नव्हते किंवा या लोकांना पूजेची वगैरे काही माहिती नव्हती. बाबा सुट्टीला इथे यायचे, शनिवार रविवार यायचे, एखादी सुट्टी असेल तेव्हा यायचे, महिन्यातून दोन तीन वेळाला यायचे आणि त्यावेळेला ती पूजा व्हायची. त्याच्यानंतर आत्ता हे जे मंदिर आहे तर याच गावातील गंगा भागीरथी पार्वती गणू जाधव या महिलेनी या मंदिरासाठी अकरा गुंठे जागा दिली. आणि आत्ता जे मंदिर आहे हे त्याच्या आधी एक साधं मंदिर होतं आणि इथे सगळे उत्सव वगैरे साजरे होत होते. कालांतराने हे मंदिर झालंय आणि हे आत्ताचं जे स्वरूप आहे तुम्ही सगळे बघता जात. समोरच्या बाजूला भोजनगृह आहे. भोजनगृहाच्या आधी तुम्ही आपण जेव्हा जातो भोजनगृहाकडे तर उजव्या हाताला बाबांची तिथे समाधी आहे. बाबांनी स्थापन केलेल्या त्या रोपट्याचं आता वटवृक्षामध्ये परिवर्तित झालेलं आहे. बाबा इथे असताना आजूबाजूच्या गावातली, आजूबाजूच्या शहरांमधली, मुंबईची अशी खूप लोक जसे भुंगे त्या कमळाकडे ओढले जातात त्या पद्धतीने इथे असायचे. आणि बाबा असताना संपूर्ण चोवीस तास अगदी, आणि जरी दुपारच्या वेळेला मंदिर बंद असेल तरी बाबा असायचे, मग चावी घेऊन त्यांना सांगायचे मंदिर उघडून घ्या, दर्शन घ्या. कोणी इथे आलेला माणूस कोणीही रिक्त असा नाही किंवा असा विनमुख परत जात नव्हता. आणि त्याच्यामुळे या मंदिराची जो महिमा आहे तर तो मोठ्या प्रमाणात होता. ऑफकोर्स बाबांचं व्यक्तिमत्व सुद्धा त्याला कारणीभूत आहे. बाबा जेव्हा इथे बसलेले असायचे तर बऱ्याच लोकांना असा भास व्हायचा की प्रत्यक्ष स्वामी आतमध्ये या घरामध्ये बसलेले आहेत असा त्यांचा विश्वास होता, असा त्यांचा भास असायचा.
उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा जाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवणा जाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी.
स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळही नाने त्याला, परलोकी नाभीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. जय जय स्वामी समर्थ
जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
माय माऊली माझी अक्कलकोटी,
माय माऊली माझी अक्कलकोटी, मींचे नाम घ्या मुखी, माझ्या स्वामींचे नाम घ्या मुखी, स्वामींचे नाम घ्या मुखी, माझ्या स्वामींचे नाम घ्या मुखी.
माझ्या स्वामी माझ्या माझ्या जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ
जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय जय धर्मीय पतितांची माय,
घालूनिया
स्फटिकाची माळ
घालूनिया स्फटिक
घालुनिया घालुनिया स्फटिकाची माळ, निर्मळ माझे तेजाळ.
मेरुमणी माझे ते जाळ,
माझ दिसे स्वामीच्या कंठी,
माळस भूमी दिसते स्वामींच्या कंठी, माझ्या स्वामींचे नाव, माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी,
माझ्या स्वामींचे नाव
माझ्या स्वामींचे नाव घ्या ओठी.
जय जय स्वामी समर्थ,
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ
जय जय स्वामी.
समर्थ, जय जय स्वामी.
आरती आरती स्वामी समर्थांची, माझ्या स्वामी समर्थांची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची. अक्कलकोट निवासी त्या सद्गुरुरायाची. हो राया ब्रह्मांडी नायक, दुबळ्या दीनांचा तारक. हो राया ब्रह्मांडी नायक, दुबळ्या दीनांचा तारक. साऱ्या जगाचा नायक, दर्शन तुझे सुखकारक. सर्वांगी सुंदर आहे मूर्ती स्वामींची, ओ सुंदर मूर्ती स्वामींची. अक्कलकोट निवासी सद्गुरुरायाची.
आपण सुद्धा धागा स्वामी नामाच्या माध्यमातून ही सेवा करतो करत आहोत. महाराज ही सेवा करून घेत आहेत. आज पहिल्यांदा इथे पाचवलीच्या मंदिरामध्ये सेवेची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी वैयक्तिकरित्या माझा जरी धाकटा भाऊ असेल तरी या मंदिराचे ते उपाध्यक्ष आहेत आणि इथे जे बघितलं जातं, मंदिराचं जी व्यवस्था बघितली जाते ती श्री स्वामी समर्थ सेवा संप्रदाय यांच्या माध्यमातून बघितली जाते. तर या सेवेसाठी फुल न फुलाची पाकळी आमच्याकडनं जी मदत होईल ती त्यांनी मान्य करून घ्यावी. मध्ये त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवला होता, तर तेव्हा सुद्धा आमचं बोलणं झालं आणि त्यासाठी म्हणून गिरनारचे अनुभव याच्यातले बरेचसे लेख माझे आहेत. त्याचबरोबर इथे रुपाली सुर्वे आहे, त्याच्यानंतर चारुशिला जोशी आहे, सीमाताई चौबळ आहे, ही जे गेले काही वर्ष गिरनारची पौर्णिमा करतायत, वाऱ्या करतायत, यांचे सुद्धा लेख या पुस्तकामध्ये संकलित आहेत. हे पुस्तक आम्हाला विकायचं नाही, हे पुस्तक अमूल्य आहे. किंवा तुम्हाला कसं वाटलं किंवा तुमच्या इथे येणाऱ्या भक्तांना कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. पण हे पुस्तक आम्हाला विकायचं नाही, याची विक्री करण्यासाठी हे पुस्तक नाही आहे. तर हा ठेवा आहे, हा साठा आहे, तो आम्हाला वाटायचा आहे. पण जर हे पुस्तक घेऊन जर कोणाला अशी इच्छा झाली की या पुस्तकाचं आपल्याला काही मूल्य द्यायचं आहे, तर ते मूल्य देण्यासाठी आम्ही पाचवलीच्या मंदिराचा स्कॅन जो आहे तर तो प्रिंट करून घेतला होता की आता नवीन कॉपी झालेली आहे, तर याच्यावर आम्ही ती स्लिप टाकू आणि ती ज्यांच्या ज्यांच्याकडे जातील त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचेल. आधी एक पुस्तक आलं होतं कोहम ते सोहम, जे आपल्या ग्रुपच्या डॉक्टर मानसीताई मानसी राहुल यांनी त्या कवितेचं पुस्तकाचं प्रकाशन केलं होतं. तर आज माझ्याकडे ती कॉपीच नाही, कारण कालच्या नामस्मरणाला जवळपास एक पन्नास एक लोक दापोलीमधले उपस्थित होती. तर त्या सगळ्यांना कालचा जो नामस्मरण होता तो मुद्दाम प्रयत्न होता, कारण दापोली या आजूबाजूची शहरांमधली जी लोक होती तर ती बाबांच्या भोवती त्यांचं चक्कर असायचं की बाबा इथे असताना यांनी हे कालच्या पुस्तकात एक पुस्तक आहे दिलं. तर अशा पद्धतीने आम्ही या स्कॅन टाकून लोकांना वाटलेलं आहे. आणि सक्ती नाहीये कोणावरती, दान मदत करण्यासाठी कधी कोणावरती सक्ती नसावी. तर त्याच्या पद्धतीने या मला वाटतं मदत येण्यासाठी ऑलरेडी सुरू झालेली आहे. तर ही त्या पुस्तकाची प्रत आहे आणि जे मदत पाठवतील तर त्यांना फक्त आमची विनंती होती की तुम्ही धागा स्वामी नामाचा एवढा त्याच्यावरती उल्लेख करा. तो उल्लेख धागा स्वामी नामाचा मोठा करण्यासाठी नाही आहे, तर त्याचा उद्देश आहे की धागा स्वामी नामाच्या माध्यमातून जी काही मदत स्वरूपात इथे येईल, या मंदिरासाठी येईल, तर ती आपल्याला कळावी. उद्या समजा ही मदत अपुरी असेल तर आपल्याला आणखी थोडे जास्त प्रयत्न करावे लागतील. आणि याच्यासुद्धा या पुस्तकामध्ये, या गिरनारच्या पुस्तकामध्ये ह्या मनोगतामध्ये आम्ही ते स्पष्ट केलेलं आहे की ही वाचन सेवा हे त्याचं मूल्य आहे आणि ही सेवा करत असताना जर तुम्हाला ऐच्छिक इच्छेने वाटलं की आपण अन्नदान करावं, आपण काहीतरी स्वामी सेवा करावी, तर ती या पाचवली मंदिरासाठी करावी असा याच्यामध्ये आम्ही नमूद केलेला आहे.
दोन्ही.
त्याच्याप्रमाणे ही मदत येईल. त्या पुस्तकाच्या प्रती अध्यक्ष उपाध्यक्ष अनिरुद्ध कोवळेकर यांच्या हातात देताना मला आनंद होईल आहे. आणि तुम्ही वाचा, कारण लेखन वाचन हे आमच्या बाबांना खूपच प्रिय होतं. इथे मोठी ग्रंथसंपदा होती, लायब्ररी सारखं होतं. ही पुस्तकं वाचा आणि ही पुस्तकं वाटा, ज्यांना ज्यांच्या हातामध्ये जाईल त्यांना हा निरोप आमचा द्या की याचं जर तुम्हाला वाटलं की पुस्तकाचं काही मूल्य द्यावं तर ते या मंदिरासाठी देणगी द्यावी. काल जेव्हा आम्ही दापोलीमध्ये नामस्मरण करत होतो तर बऱ्याच जणांना फक्त केवळ ऐकून माहिती होतं, त्यातली बरीच मंडळी या मंदिराशी संबंधित असलेली आम्हाला तरी भेटली नाही. तर आम्ही दापोली या पाचवलीच्या मंदिराची त्यांना माहिती दिली आणि त्यांना विनंती केली की तुमच्यापासून अगदी जवळच आहे, अगदी हाकेच्या अंतरावर असलेले मंदिर आहे, इथे या आणि इथे जे काही बाबांनी आमचं उभं करून ठेवलेलं आहे इथे आल्यानंतर काय वाटतं. अध्यात्मामध्ये सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, एक तर ती शांतता लाभते, शांत वाटतं, आणि दुसरा आनंद वाटतो. या अध्यात्मातल्या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत, त्याचा अनुभव इथे घेण्यासाठी या हा आमचा प्रयत्न आहे. आमचे प्रयत्न असे सुरू राहतील आणि पुन्हा एकदा सेवेची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी या मंदिराचा उपाध्यक्ष अनिरुद्ध कोवळेकर, श्री स्वामी समर्थ सेवा संप्रदाय यांचा आभारी राहील. आज खरं तर दोन हजार पंधरा पासून धागा स्वामी नामाचा हे कार्य सुरू आहे, महाराज करून घेत आहेत, आम्ही करणारे कोणी नाही आहोत. आणि आज त्याला महाराजांच्या कृपेने असंख्य स्वामी भक्तांचा त्याला साथ मिळते आहे. आणि हे करत असताना हे कुठेही याचा आमच्या बाबांची जी शिकवण होती, मोठेपणा करायचा नाही, बडेजाव करायचा नाही, आणि त्याला एक आम्ही छोटीशी पुस्ती त्याला जोडली की सेवा जरी करत असली तरी त्याच्यासाठी कुठलीही सक्ती नाही, जे करायचं आहे ते मनापासून करा, आवडीने करा. आणि आज खूप छान वाटते की या सेवेला नऊ वर्ष पूर्ण होत आहेत आणि ही तपश्चर्या होती या मंदिराच्या ठिकाणी यासाठी. काल एकशे एक व नामस्मरण महाराजांनी दोन हजार सोळा पासून प्रत्येक महिन्यात किमान एक नामस्मरण व्हावं हा जो प्रयत्न होता हे करून घेतात, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडत नाही आहे. आणि ही सेवा फक्त मुंबईत होते असं नाही, तर ही सेवा दुबईमध्ये होते, ही सेवा कॅनडामध्ये होते. आणि कदाचित तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, कॅनडामध्ये जेव्हा नामस्मरण दोन नाम सामुदायिक नामस्मरण झाली आणि या नामस्मरणाची वेळ होती सकाळी सात ते संध्याकाळी साडेसात, आणि जवळपास शंभर शंभर पेक्षा जास्ती लोक त्या नामस्मरणाचा आनंद घेत होते.
श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा महाराजांच्या चरणी नतमस्तक.
श्रीपादवल्लभ नरहरि अवधूत दत्ता दिगंबरा.
श्रीपादवल्लभ नरहरि.